प्रभाग क्रमांक एकोणतीस मधील शिवसेना शिंदे गटाच्या उमेदवारांची रॅली आकर्षक बिंदू ठरली आहे. सागर जनार्दन नागरे, श्रद्धा सुरेश पाटील, सुमन वामनराव सोनवणे व जितेंद्र काशीनाथ जाधव यांनी आज बुद्ध विहारातून भव्य दिव्य पायी रॅलीचे आयोजन करण्यात आले होते.
जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. जणांसाठी राब राबतो, सागल्या बनून जागतो, संकटात पाय रोवूनी एकटा उभा ठाकतो. शब्दांना धार अशी की पेटवीत साथ भगविला. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ.
It's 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 A Y Remix.
बोलतो तसाच वागतो, वचनाचे मोल जाणतो, माणसातला देव हा माणसात देव शोधतो, आसवे पुसावयास तो धावतो हाकेस दिन रात. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ. अनाथांचा नाथ, गरिबांची साथ, मदतीचा हात एक नाथ, शत्रूंना मात लढतो बिनधास्त, साऱ्या मुखात एक नाथ.
सध्या महापालिकेच्या निवडणुकीच्या रणधुमाळी सुरू असताना प्रचाराला मोजकेच दिवस असल्याने प्रचाराला वेग आला आहे. मराठी माणसाच्या न्याय व हक्कासाठी लढणारे एकमेव कर्तृत्वान, नेतृत्वान तसेच अभ्यासू व्यक्तिमत्व, तडफदार नव्या युगाचा उगवता सूर्य सागर नागरे यांच्या नेतृत्वाखाली हजारोंच्या संख्येने तरुण तरुणी, महिला वर्ग तसेच ज्येष्ठ नागरिकांना सोबत घेऊन प्रभाग क्रमांक एकोणतीस मध्ये रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. सर्व उमेदवारांनी घरोघरी जाऊन पत्रकाचे वाटप करत ज्येष्ठ नागरिकांचे आशीर्वाद घेतले. बुद्ध विहार, उत्तम नगर, पवन नगर, महाकाली चौक, विजय नगर, गणेश चौक, राणेनगर विविध भागात रॅलीच्या माध्यमातून शक्ती प्रदर्शन करण्यात आले. ठिकठिकाणी उमेदवारांचे औक्षण देखील करण्यात आले. फुलांचा वर्षाव आणि फटाक्यांच्या आतिषबाजीत रॅलीचे स्वागत करण्यात आले.
या प्रचारा दौऱ्यात मतदारांशी थेट संवाद साधत प्रभागातील मूलभूत समस्या, नागरिक सुविधांचा अभाव तसेच विकासाच्या गरजाबाबत सविस्तर चर्चा केली. नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद बघता नगरसेवकांची माळ कोणाच्या गळ्यात पडेल तसेच गुलाल कोणाचा उधळेल हे देखील बघणे तितकेच महत्त्वाचे ठरणार आहे. प्रतिनिधी राजेंद्र सूर्यवंशी यांच्या रिपोर्टनुसार.